शिक्षण अधिकारी अश्विनी लाटकर पानसरे यांचा नागरी सत्कार. छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा साहित्य परिषदेत संकल्प शैक्षणिक मंडळ वाळू संस्था प्रतिनिधी आयोजित भव्य सन्मान सोहळ्यात जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर पानसरे यांना गौरविण्यात आले. साहित्यिक मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न झाला. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. संकल्प शैक्षणिक फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर BG Gaikwad व ज्येष्ठ साहित्यकार डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. श्रीमती लाटकर यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागातील विविध शैक्षणिक उपक्रमाद्वारे केलेल्या उल्लेखनीय कार्याचा राज्यस्तरावर दखल घेऊन त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील प्रेरणादायी कार्याची अलौकिक आणि त्यांच्या समर्पित सेवेचा गौरव करण्यात आला.
पुढे नेले आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याचा गौरव म्हणून आपणास हे सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येत आहे. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.